शेतकरी, दिव्यांग, कामगार आदींच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे रविवार दिनांक आठ जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. यावेळी बच्चू कडू म्हणाले की, भरकटलेल्या व्यवस्था सुधारण्यासाठी मी आंदोलनाला बसलो आहे. बाप मेला तरी चालेल, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही व्यवस्था बदलवायची आहे. माझा शेतकरी जिवंत राहिला पाहिजे. सोयाबीन आधी सहा हजारावर होते तर चार हजारांवर गेले, तर तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले. पण तरीही कोणी पेटून उठत नाही, कारण देशात अंतर्गत झुंज लावण्याचे प्रयत्न सुरू आहे. आपल्या डोक्यात हिंदू मुस्लिम वाद पेरण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे. सध्या देशात कोणत्याही विषयावरून जातीय रंग देऊन भांडणे लावण्याचा उद्योग सुरू आहे. राज्यात मराठा आणि ओबीसी यांच्यात वाद पेटवला गेला. त्यामुळे आमच्या जीवन मरणाचा प्रश्न मागं पडत चालला आहे. यावर रामबाण उपाय म्हणजे आंदोलन, असेही बच्चू कडू यांनी सांगितले. यावेळी गुरुकुंजात सुरू असलेल्या आंदोलनात हजारो शेतकरी, दिव्यांग व प्रहार कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान आंदोलनस्थळी प्रशासनाचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.